आपण आज मिनी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर आज मी गेले होते गावाला. गावाहून आल्याच्या नंतर, गावाहून येऊपर्यंत मला चार वाजले. चार आले वाजल्याच्या नंतर मी थोडासा आराम केला साडेचारपर्यंत आणि साडेचारला निघाले मी घास कापायला. ऊन होतं त्यामुळं मी अंगात सनकोट घातला आणि स्टॉलही बांधला, कारण की साडेचार वाजले तरीही खूप ऊन लागत होतं. विळा घेतला आणि निघाले घासात. हा आपला घास आहे. काय मग घासात आल्यावर बसले घास कापायला. घासात आल्याच्या नंतर घास तर कापावंच लागन. आणि पुढे हे शेंडके दिसते तुम्हाला, ते ओले होते म्हणून सोडून दिलेत आम्ही, कारण की कालच घासाला पाणी दिलंय, ते काय लवणाटाचा घास असल्यामुळे ते काय कापता येईना, त्यामुळं आम्ही तो तसेच सोडले.
काहून आली मागं? वल्लाईन ते शेंडे कापता येणार ना, ते लवणाटात घास असल्यामुळे कापता येईना. तर इकडचा आता ती पाठीमागचा कापी.
निकू आली होती घास कापायला, तिला म्हटलं तू पाठीमागून कापी.
मी कापलाय आत्तापर्यंत एवढा.
ती ती चालली होती मागचा वाफा कापायला मग.
कापा बाई कापा.
आणि तिच्यामध्ये मध्ये आमचा ओम करत होता, लय बडबड बडबड करतो, लय शहाणपणा करतो मध्ये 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 मध्ये. बघा तुम्ही आता पुढं कसा बोलतोय त्याच्या पप्पा नसल्यावर घास कापायचा, पप्पा असल्यावर कापायचा नाही, पप्पा कामाला लावतात मग.
पप्पा दाखताना कापायचं घास कमून
बघा कसा बोलतो
रोज कापायला लावते का? मग पप्पा नसर कापायचा.
आहे का. बघा कसं लगेच मला व्हिडिओ बंद कर असा सांगायला आला. लय आगावी, नको म्हटलं तरी घास कापतो, हाताला विळा लागायची भीती वाटते.
हाय मित्रांनो, आमचे कांदे कसं आहे तुम्ही कमेंट मध्ये सांगा.
चला तर मग चालता चालता आपला कांद्याचा प्लॉटही बघा कसे आलेत आमचे कांदे. घासा शेजारीच होते म्हणून दाखवलेत. कांदे बघून झाले असले तर चला गिन गिन्नी गवत तोडायला, कारण की गिन्नी गवत वाट बघतंय, कारण की आपल्याला दोन पेंड्या गवत गिन्नी गवत तोडायचं आहे. इथे झालं होतं माझं गिन्नी गवत तोडून. ओमसाचे पप्पा आले होते न्यायला, दोन कवळ्या ते घेऊन जाणार आहेत आता घरी. चालवलेत त्यांनी आता गिन्नी गवताची कवळी घरी कुट्टी करण्यासाठी. घरी जाता जाता मला इथं पपईचं झाड दिसलं, म्हटलं त्याला पपई पिकली काय बघावं एखादी. पण नॉर्मल दोन पपईला डोळे पडलेले दिसलेत, पण काय मी काही तोडल्या नाहीत त्या. म्हटलं आणखी डोळे आणखी पिवळ्या प-, होऊन द्यावं. पुढं गेले तर दिसला हा शेवग्याचं झाड, त्याला एकच फांदी आहे आणि त्या फांदीला आल्यात चार शेंगा. म्हटलं तोडावं, पण त्याला एकच शेंग निब्बर आणि तीन कावळ्या. मग काय मी त्या तोडल्या नाहीत, काय उपयोग नाही त्यांचा तोडून, कारण की भाजी होणार नाही एका शेंगाची. आलोय आम्ही आता इथं घास नेण्यासाठी, कारण की घास कापला म्हणजे आपल्या महाराण्यांसाठी घेऊन जावाच लागन घरी. ओमसाचे पप्पा पण बसले होते, ते थोडेसे आजारी पडलेत, रात्रपाळीची दारे असते त्यांना, त्याच्यामुळं बसलेत ते. मी घास जमा करते. घास जमा करून झाल्याच्या नंतर आम्ही आपल्या महाराण्यांसाठी घेऊन जाणार आहे. आता बांधलंय आम्ही गठुडं घासाचं. बांधल्यानंतर तर ते मलाच डोक्यावर घ्यावं लागणार होतं, माहीत होतं मला. चला मग म्हणलं लावा डोकं आपलं, घेतलं डोक्यावर आणि निघाले.
मी गठुडं आणून टाकलं म्हणजे त्यांना ते महाराणीला टाकावंच लागणार होतं, त्यामुळे त्यांनी पण गठुडं सोडलं आणि लागले महाराणीला टाकायला. त्या पण मस्त खात्यात. चला तर मग मी आज गेले होते माझ्या चुलत मामांच्या घरी, कारण की तिथं खूप वाईट घटना घडलेली आहे. ती मी काही तुम्हाला आतापर्यंत सांगितली नाही, कारण की ते मामा माझे लाईटला चिटकलेत. ते डी पीवर गेले होते आणि त्याच डी पीवर मेन लाईटची तार पडली होती, त्याच डी पीला चिटकले आणि खूप वाईट घडलं आहे. त्यामुळं काय त्यामुळं प्रत्येकाने स्वतःची काळजी घ्या. आपण शेतकरी आहे, त्यामुळं आपल्याला लाईटच्या संपर्कात यावंच लागतं, त्याचा काही विषय नाही. पण स्वतःची काळजी घेऊन स्वतः जपा आणि लाईटच्या संपर्कात आपलं. मी हा ब्लॉग इथंच कंप्लीट करते. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. लाईटचे काम कर.